या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
राजकीय लोकशाहीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीची जोड दिल्यामुळेच भारतीय राज्यघटना आज 75 वर्षानंतरही सक्षम असल्याचं प्रतिपादन माजी खासदार, प्रख्यात अर्थतज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी व्यक्त केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलामध्ये प्रधानमंत्री उच्चस्तर शिक्षा अभियान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं कोट्यावधी मनाला स्पर्श करणारं मन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या महत्त्वपूर्ण विषयावर आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर नरेंद्र जाधव बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व शास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय परिषदेचे प्रास्ताविक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर एच. ए. शेख यांनी केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक सागर राठोड यांनी मानले. आंतरराष्ट्रीय परिषदेला विद्यार्थी, संशोधक, प्राध्यापक आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.